समृद्धी महामार्गावर मर्सिडीज कार भरधाव वेगाने जात असताना साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने मर्सिडीज कारचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये प्रसिद्ध उद्योगपतीचा मृत्यू झाला असून त्याची मुले व पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आमने ते इगतपुरी दरम्यान मर्सिडीज कारला अपघात झाला. या अपघातात प्रसिद्ध उद्योगपती सुनील गणपतराव हेकरे यांचा भीषण अपघातात मृत्यू झाला. मंगळवारी कुटुंबियांसमवेत एका कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने ते मुंबईत आले होते. हा कौटुंबिक सोहळा आटपून परत जाताना समृद्धी महामार्गावर आमने ते कसारा दरम्यान त्यांची मर्सिडीज कार उलटली. हेकरे यांच्या कारच्या बाजूने एक कार जात होती. शेजारची कार अति वेगात गेल्याने हायवेवरील पाणी हेकरेंच्या कारच्या काचेवर उडाले. हेकरे यांची कार त्यांचा मुलगा अभिषेक चालवत होता. कारच्या काचेवर पाणी उडाल्यामुळे त्याचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कार उलटली. या अपघातामध्ये सुनील हेकरे यांचा मृत्यू झाला. त्यांची पत्नी सुचेता, मुलगा अभिषेक आणि करण हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत.